वांग्याचा प्लॉट भेटलाय बघण्यासाठी. तर हे वांग कोणत्या व्हरायटीचं आहे?
नमस्कार, मी मंगेश पवार, शरयू सीड्स कंपनीचा मी प्रतिनिधी. तर हे कळस कृषी प्रदर्शनमध्ये हे जे वांग आहे ते शरयू सीड्सचं KEPH 221 नंबरचं हे वांग आहे. तर हे वांग आहे निळसर प्रकारचं आणि काटेरी याच्यात येणारं कॅटेगरीमध्ये येणारं हे वांग आहे हे.
आणि हे वांग्याचं किती सरी पाडली पाहिजे, किती फूट सरी पाडली पाहिजे आणि अंतर किती घेतलं पाहिजे?
आता खरं सांगायचं जर तुम्हाला तर जर वांग्याचं जर अंतर जर व्यवस्थित जर ठेवलं, साधारणतः 5 फूट 2 सरीतलं अंतर आणि दोन झाडामधलं अंतर साधारणतः 1.5 फुटापर्यंत जर ठेवलं तर ते एकदम योग्य प्रकारचं अंतर म्हणणार ते.
त्याच्यापेक्षा जास्त घेऊ शकतो, पण कमी घेतल्यावर काय होऊ शकतं शेतकऱ्यांसाठी?
नाही, जर कमी अंतर जर घेतलं तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला कीड नियंत्रण करायला अवघड जाणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्यापासून निघणारं ते फुल सेटिंग आहे ते कमी प्रमाणामध्ये होईल, तर त्याच्यात हा दुष्परिणाम हा कमी अंतराचा होऊ शकतो.
आणि तोडण्यासाठी पण आणि हे काटेरी वांग पानांना पण काटे असतात का?
तोडण्यासाठी पण अवघड येते. हो, हे बघू शकता तुम्ही काही हे जे काटे आहेत हे पानांना पण आहे आणि फळांना पण याला भरपूर प्रमाणामध्ये काटे आहेत त्याला.
हे उपलब्ध कुठं होणार आहे रोप?
हे उपलब्ध तुम्हाला याचं बियाणं आहे. आता आम्ही बियाणं देत असतो, तर हे श्रमिक कृषी सेवा केंद्र संगमनेर किंवा त्यांच्या ज्या पण शाखा आहेत त्या सर्व ठिकाणी हे तुम्हाला उपलब्ध आहे.
आणि आपण हे मल्चिंग केलेलं आहे, याचे काय फायदे होणार आहे शेतकऱ्यांसाठी आणि केलं पाहिजे का? हे बरेचसे शेतकरी बिगर मल्चिंगचे करतात आणि तुम्ही मल्चिंगचं केले.
हो, नाही, मल्चिंगचा फायदा सर्वात महत्त्वाचा म्हणजे काय, यामध्ये तण नियंत्रण हे पहिलं याचा फायदा आहे. त्याचबरोबर आपण जे पण ड्रीपद्वारे खत सोडतोय, वॉटर सोल्युबल खत ते सोडतोय, तर त्याचं बाष्पीभवन होत नाहीये, ते पूर्णच्या पूर्ण लागू पडतंय. तिसरा फायदा याचा का तुमचं जे मॉइश्चर लेवल आहे वांग्यासाठी असेल किंवा कोणतंही पीक असेल तर ते टिकून राहते. असे याचे प्रमुख 3 फायदे मल्चिंगचे आहेत.
प्लॉट किती चालू शकतो आणि ॲव्हरेज किती निघते?
हा, तर याच्यामध्ये जर प्लॉट जर चालू शकतो म्हणाल तर आता आमच्याकडे असे पण भरपूर शेतकरी का हा 221 नंबरचं जे वांग लावलेलं आहे तर दीड दीड वर्षापर्यंत त्यांचे प्लॉट चालू आहेत. तर हे शेतकऱ्याचं मॅनेजमेंट कसं आहे तर याच्यावरती ते अवलंबून आहे. तर त्याचं खताचं म्हणजे त्याने सुरुवातीला ज्या टायमाला बेसल डोसमध्ये बेड कसा भरायचा, त्याच्यानंतर त्याचा स्प्रे कोणते घ्यायचे, त्याचं नियोजन कसं करायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंतर आहे. मग सुरुवातीला मी बोललो काय, हे 5 फुटी 2 सरीतलं अंतर आणि 1.5 फूट 2 वांग्यातलं अंतर हे असलं तर हा जास्तीत जास्त 1.5 वर्षापर्यंत चालू शकतो हा. तर हे जे वांग आहे तर हे बघा याला निळसर आणि हिरवट प्रकारचे याला हे असतात. त्याचबरोबर याला काटे भरपूर प्रमाणामध्ये, याचा देठ हिरवागार आहे. तर हे जनरली हे वांग आहे हे नाशिक मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात याच्याला मागणी असते या वांग्याला. आणि हे लोकल मार्केटमध्ये पण शेतकरी किंवा जे गिऱ्हाईक याला प्राधान्य खूप मोठ्या प्रमाणात देतात ते.
या वांग्याचा देठ हा शेवटपर्यंत हिरवा असतो का? शेतकऱ्यांना काय होतो प्रॉब्लेम, जसं जसं वांग जुनं होतं तसं तसं देठ त्याचा असा काळपट होतो.
काळपट.
नाही, हे वांग जर तुम्ही म्हणाल तर 1.5 वर्षापर्यंत हा प्लॉट आपला चालू शकतो. तर हे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हे वांग्याचा देठ हा हिरवागारच राहणार आहे आणि याला जे काट्यांचं प्रमाण आहे हे पण भरपूर प्रमाणात याला
आपल्या प्लॉटमध्ये चोपडे वांगे म्हणतो आपण, ते चोपडे वांगे किती टक्के निघतात किंवा निघू शकतात?
हा. नाही, आता यामध्ये आम्ही जेवढे पण प्लॉट व्हिजिट केलेले आहेत याचे स्वतः आम्ही शेतकऱ्याच्या प्लॉट जाऊन बघितलेले, तर चोपडं वांग्याचं आम्हाला एकही टक्का याच्यामध्ये आम्हाला आढळलेलं नाही. हा चोपड्या प्रमाण हे अत्यंत म्हणजे नाहीच म्हणलं तरी काही हरकत नाही.
याची दुर्री घ्यायची असली तर कसं घेऊ शकतो आपण?
नाही, याची दुरी घ्यायची म्हटलं तर साधारणतः 1.5 वर्षानंतर जर तुम्ही याची छाटणी करून खोडापासून याचे पुन्हा तुम्ही ते ग्रो करू शकता त्याचे शूट आणि त्याच्यापासून दोरी घेऊ शकता.
दुर्री निघते का याची?
हो, निघते, याची दोरी निघते.
तर आपण अमूल्य माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.